शेल ते बदलून घ्यायचे.
कुटुंबात लग्न होतं का
हा, पाहुणे बिणे. लागली का बरोबर? त्या बैला बोलवा ना एखादी.
या ना, या सोबत या.
कडस करतो या. ते सोबतच होते आता.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा करजगाव गांधीघर येथे शिक्षण परिषद होऊ घातली आहे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचं औचित्य साधून या शाळेतील
एखादी बोला ना. ये ग, तू ये ना. लावाले ये ना. ये लावाले ये.
या, या.
नंतर अधिक जात आहे तिथे.
तिकडून हे आले आले.
असलेले श्री इंगळे सर तसेच विशेष शिक्षक श्री दिलीप कराड सर यांचा निरोप समारंभ सुद्धा होऊ घातलेला आहे. आता नुकताच प्रवेशद्वारावर श्री इंगळे सर आणि सौ जिजाबाई इंगळे या दाम्पत्याचं आगमन झालेलं आहे.
ए, बेटा इकडे. या बाबा.
शाळेतील विद्यार्थी ठिकाणी स्वागत करत आहे.
नमस्कार सर. सारखे साहेब नमस्कार.
नमस्कार.
या या या.
सोबत आहे श्री दिलीप बोंगे सर, विस्तार अधिकारी शिक्षण पंचायत समिती वरून, श्री चंद्राणे सर, नोडल अधिकारी साक्षरता अभियान पंचायत समिती वरून, श्री श्री राठोड सर, केंद्र प्रमुख, सौ स्नेहलता ताई राऊत, केंद्र प्रमुख तसेच विस्तार अधिकारी पंचायत समितीवरून यांची सुद्धा या प्रसंगी उपस्थिती आहे.
या ना, या इथे या.
सोबतच
इकडे या म्हटलं गेटवर.
सुद्धा हजर आहे. आणि आता आलेले
या इकडे.
चांदे मॅडम, चांदे मॅडम.
गटसमन्वयक पंचायत समितीवरून सोबतीला आहे प्रेम प्रेमसुखी ठोकरे सर आणि चांदे मॅडम यांनी गेटवर यावे इकडे प्रवेशद्वारावर.
लावलं.
आमच्या शाळेतील विद्यार्थिनी ठिकाणी स्वागत करत आहे.
अक्षय.
शाळेतर्फे, व्यवस्थापन समितीतर्फे, सर्व शिक्षकांतर्फे स्वागत, स्वागत, स्वागत.
ते अध्यक्ष वगैरे आहे बाई इकडे समोर.
या ना तुम्ही इकडे अशी.
या समोर या. चंद्रशेखर तुम्ही या दादा.
सरपंच मॅडम
दिव्या.
झाले आहे.
गोल करू करायला केल्याशिवाय जमत नाही ते. अरे लयच बरा बरा वाटते तो. शिला बहुत चिमण्या आहे.
तिकडच्या खांद्यावर
नवरदेवा.
लग्नाच्या वेळेस चालली जाते, स्वागताच्या वेळेस चालली.
दोघे आमचं तुम्ही समोर समोर. टिक्का लावा इकडे बाई. तुम्ही वा मेन माणसं. हे घे, टिक्का लावा बाई. आणि बा पायल, त्या दोन आहे ना शाळा व्यवस्थापन समिती, त्या लेडीज, त्यांना लावून द्यायचं.
हे पण घे, दोन चार शिल्लक होते, कारण पाहुणे येणार आहे की नाही? नाही, कराडे सर वगैरे ते तिथचे आहे ना.
नाही, ते त्यांनी नाही, ते लावा. लेडीज आहे ना.
लेडीज आहे ना.
तेवढं लावा. या सर.
मंत्र्याचंही नाही होत बाई हो.
हळूहळू हळूहळू.
घ्या ना आता करून भेटते ते.
पुष्पवृष्टीने होत आहे.
गाडगे सर, तुम्हाला एक्सटेन्शन भेटलं.
आणि
मला तर असं वाटत असेल तर अजित पवार वेगळ्याची.
हो ना, अजित पवारच्या पेक्षा वाटतं मला. त्या- त्याच्या अंगावर तरी जेसीबी टाकली.
हो, इथं हातात
टाकत नाही, टाकत नाही ना, टाकत नाही ना. ते दुसरं होतं ना अजून दुसरं हे इकडे आण ना, इकडे आण बेटा. वर टाकायचं, खाली टाकायचं, तिकडे सरांवर टाकायचं, इकडे असं नाही.
कारण तो धरून लावलं नाही
हातावर करून छप्पनवर फिरवला असेल.
कांबळे सर, हे
आवाज.
बेलोरा केंद्रांतर्गत शिक्षक बंधू भगिनी यांचे मी आज जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा करजगाव गांधीघर येथे सहर्ष स्वागत करीत आहे. आपलं शब्द सुमनांनी स्वागत करतो. स्वागत, स्वागत, स्वागत. नुकतंच आता ज्या सेवाभावी व्यक्तींचा निरोप समारंभ आपल्या शिक्षण परिषदेमध्ये आपण आयोजित केलेला आहे, त्यांचं आता आगमन झालेलं आहे. त्यांचं कुंकुम तिलकांनी स्वागतसुद्धा केलं आणि ते सध्या मंचावर स्थानापन्न झालेले आहेत. यानंतरच्या सर्व कार्यक्रमाची धुरा मी माझे बापूश्री बुरुंगे यांचे सुद्धा जवळचे मित्र आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी आपल्या मित्रांचं निरोपाचं कार्यक्रमाचं संचलन हे आमच्या विनंतीला मान देऊन नवे हक्काने आम्ही त्यांना म्हणू शकतो की तुम्ही हे सगळं संचालन तुम्ही करा, असं मी त्यांना आज हक्काने म्हणत आहे की बाबा बापू तुम्ही आज सर्व संचालन करा. यापुढील सर्व सूत्रे मी माननीय श्री दिलीपजी बुरुंगे सर यांच्याकडे देत आहे. चाहते मॅडम यांनी
आण बेटा पाणी इकडे.
या मॅडम मग चालल्या जाणार यांनी सुद्धा मंचावर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. या बाई. आणि प्रज्ञाताई बनसोड यांनी सुद्धा मंचावर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. या खुर्च्या या बाई. आमच्या शाळेची नव्याने स्थापन झालेली शाळा व्यवस्थापन समिती आहे, त्यातील आता हे नवनियुक्त सदस्य आहेत. रत्ना हा आलेले आहे, रंगारीताई सुद्धा आलेले आहेत, त्यांनी सुद्धा स्थानापन्न व्हावं.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मावळतीचा काळा कुट्टांधार दुर्लक्षित करूया, उगवतीचं उज्ज्वल आकाश आठवूया आणि सकारात्मक आचार विचारांची सुंदर आरास आपल्या अवतीभोवती मांडण्याचा शुभारंभ आज बेनोळा केंद्रांतर्गत शिक्षण परिषद आणि सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने करूया. प्रथम मी उपस्थित सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत करतो. खुशाल भाऊंनी माझ्याकडे करजगाव आणि ग्रामपंचायत कार्यालय करजगावच्या वतीने पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचे, सत्कार मूर्तींचे आणि बेनोळा केंद्रांतर्गत सर्व आमचे शिक्षक, मुख्याध्यापक, बंधू भगिनींचे हार्दिक स्वागत करतो. आणि कार्यक्रमाध्यक्ष आदरणीय श्री अश्विन भाऊ बहुरूपी, माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य ग्रामपंचायत करजगाव हे अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. टाळ्या वाजून आपण स्वागत करूया. सौ आरतीताई टेकाम सरपंच, श्री जगदीश भाऊ वानखडे उपसरपंच, श्री चंद्रशेखर भाऊ शेळके अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती आलेले आहेत. अतिथींचं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्री विलास भाऊ शेळके, आदरणीय किशोरजी लांडगे, प्रल्हादराव रंगारी, श्री विष्णुपंतजी वानखडे, श्री पंडितरावजी देशमुख मुख्याध्यापक, हा प्रज्ञाताई बनसोड, संदीपराव बहुरूपी, रंगारीताई आणि सत्कारमूर्ती आदरणीय श्री आमचे धनराज भाऊ इंगडे सर, सौभाग्यवती जिजाताई इंगडे आणि आपले मार्गदर्शक आदरणीय श्री डी एम गाडगे सर, गट समन्वयक, आदरणीय सौ स्नेहा राऊत विस्तार अधिकारी शिक्षण, आदरणीय श्री सुनील राठोड केंद्रप्रमुख, श्री पंडितराव देशमुख, श्री चंदन आडे सर, आशाताई चहांदी सुद्धा या विचारपीठावर येतील आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सन्माननीय सदस्या पुनश्च एकदा उपस्थित मान्यवरांचे हार्दिक स्वागत करतो. भारतीय संस्कृतीप्रमाणे कुठल्याही कार्यक्रमाचा शुभारंभ हा दीपप्रज्वलन, हारार्पण आणि प्रतिमा पूजनाने होत असतो. कार्यक्रमाध्यक्ष आणि मान्यवरांना मी नम्र विनंती करतो, आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. हीच आमची प्रार्थना आणि हीच आमची मागणी, माणसाने मानसाशी मानसा समवागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठ एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने मानसाशी मानसा समवागणे.
पाणी नाही का?
भोवताली दाटला अंधार.